महाराष्ट्रामध्ये फक्त एका ठिकाणी दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत उद्योग दोन हजार पंचवीसला बघा ही महाराष्ट्राची स्थिती आणि मी जे सतत सांगतो ना हा जो एम एम आर रिजन मुंबई या मुंबईवरती मी आता फक्त तुम्हाला वाचून दाखवणार आहे या फक्त एम एम आर रिजन मध्ये काय फक्त केलंय तेवढं फक्त बघून घ्या मुंबई महानगर क्षेत्रात अदानी एकोणीस एकोणतीस जून दोन हजार अठरा दोन हजार अठरा रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ताब्यात मुंबई वीज पुरवठा क्षेत्रात प्रवेश एप्रिल दोन हजार एकवीस नवी मुंबई विमानतळाच्या कामाला सुरुवात दोन हजार एकवीस मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ताब्यात अंधेरी पश्चिम येथील आरटीओची जमीन अदानी यांना पाच हजार कोटींना ऐरोली इथे डेटा सेंटरसाठी ब्याण्णव एकर जमीन पंधराशे कोटीमध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानीना महाराष्ट्रात स्मार्ट वीज मीटर बसवण्यासाठी तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींचं कंत्राट भांडूप कल्याण इथे मीटर्स बसवली जाणार मुंबई आणि नवी मुंबईत हायर स्केल डेटा सेंटर सुरू करण्यासाठी से महाराष्ट्र सरकारशी पंधरा हजार कोटींचा सा सामंजस्य करार मेट्रो मोनोरेल यांना अदानीचा वीज पुरवठा सांताक्रुज आणि विले पार्ले परिसरात केंद्र सरकारच्या विमानतळ आणि संरक्षण दलाच्या जागांवरती ऐंशी हजार झोपडपट्ट्यांचा विकास अदानी करणार पदवेलमध्ये टॉवर्स सेमी कंडक्टर कंपनी आणि अदानी समूह यांच्या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारची मान्यता दहा अब्ज डॉलर गुंतवणुकीचा अंदाज धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देवदारमध्ये एकशे चोवीस एकर जमीन मुंबई उपनगरातील वाढत्या वीज मागणी पुरवठ्यासाठी वसई खाडीजवळ दोनशे नऊ कांदळवनांचे कांदळवने तोडण्यास मुंबई हा परवानगी गौतम आदानी यांची तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला भेट पुढच्या दहा महिन्यात खासगी कंपन्यांना अणुऊर्जा क्षेत्रात देण्याची परवानगी देणारे विधेयक संसदेत मंजूर रायगड जिल्ह्यातील अंबा नदीकाठी असलेल्या झेट्टी प्रकल्पासाठी एकशे ब्याण्णव कोटीची गुंतवणूक पनवेलमध्ये एक हजार एकर दहा हजार कोटींचा रविवर्षी प्रकल्प मुंबईला वीज पुरवठा करण्यासाठी एक हजार सहाशे साठ कोटींचं काम धारावी पुनर्विकास प्रकल्प बांधणीसाठी मुलुंडी येथे अठ्ठावन्न एकर जमीन आणि तीनशे एकोणीस कोटी मिळाले धारावी पुनर्विकास प्रकल्प बाधितांसाठी कुर्ला मदर डेअरीची वीस एकर जमीन सत्त्याण्णव सत्तावन्न कोटी, कोटी मिळाली एक, एकशे चोवीस एकरचा आणि छत्तीस हजार कोटीचा गोरेगाव पश्चिम येथील मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प आधारणी मिळाला एमआयडीसी ने तळुजा येथे चारशे एकर नंतर आणखी एकशे एकोणसाठ एकर जमीन दिली बांद्रे रेक्लेमेशन पुनर्विकास प्रकल्प चोवीस एकर तीस हजार कोटींमध्ये मिळाला पालघर डहाणू येथे अदानी वीज प्रकल्प अदानी नवी मुंबईत सेमी कंडक्टर प्रकल्प सुरू करणार वसई येथील तुंगारेश्वर अभयारण्यातील जमीन अदानी इलेक्ट्रिसिटीला टिटवाळा मोहने आंबिवली अम, शहरात येथील अदानी सिमेंट फॅक्टरी वाडवण येथे बंदर उभारण्यासाठी अदानी समूह उत्सुक महाराष्ट्र सरकारशी सामंजस्य करार वाडवण येथे विमानतळ उभारण्यासाठी अदानी समूह उत्सुक हे मी तुम्हाला सांगतोय ना हे कशा प्रकारे तुम्हाला आवडलं जात आहे याचा काही आपल्याला अंदाज आपल्याला कळतंय हे काय चाललंय आत्ता हा सगळा वाढवडला आत्ता बंदर येत आहे बंदर येतंय म्हणून मी म्हटलं बंदर येत असेल चांगली गोष्ट महाराष्ट्रात बाजूला विमानतळ विमानतळ कशासाठी मुंबई विमानतळावरचा सगळा कार्गो तिकडे येणार आणि नवी मुंबई विमानतळ जे बांधलंय इथून इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक या आपल्याकडच्या इकडच्या विमानतळावरनं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमान डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल नवी मुंबईला नेणार ही प्रोसेस हळूहळू सुरू झालेली आहे आणि पुढे हा संपूर्ण विमानतळ विकायला काढणार या शिवाजी पार्क मैदान एवढी जवळपास पन्नास ते साठ शिवाजी पार्क मैदान बसतील एवढा प्लॉट आहे तो धारावी लागून अशी नाही ना मुंबई आम्हाला मिळवत आहेत आम्ही बदा बदा पैसे होतो जमिनी विकत घेतो जमिनी सगळ्या काढून घेतो आणि इकडच्यांचं काय घेऊन बसलो आपण या सरकारमध्ये बसलेत त्यांचं ते काहीतरी करू शकतात का काहीच नाही करू शकत हे एक उदाहरण दिलं होतं बादशाच्या हातावरचा ससाणा असतो नाही का जो ससाणा पक्ष्यांनाच मारून आणतो स्वतः पक्षी आहे पण तो पक्षांनाच मारून आणतो पु ल देशपांडेचं एक फार छान वाक्य आहे की स्वकीयांचा घात करणारी औलाद ही काय फक्त पक्षांमध्ये नसते मला तर आता कळलं राजकीय पक्षांमध्ये आली आहे डोक्यात गेली सत्ता डोक्यात हा जो भूगोल आहे ना हा भूगोल नीट समजून घ्या हे वाडवण बंदरापासून तिकडे वरती जे आहे ना त्याला लगेच लागून गुजरात आहे यांचं पहिल्यापासूनच डोक्यामध्ये जे होतं ना की मुंबई गुजरातला घ्यायची मग मुंबई गुजरातला घ्यायची असेल तर काय करायला लागेल पालघर जिल्हा ताब्यात घ्यायला लागेल ठाणे जिल्ह्याचा भाग ताब्यात घ्यायला लागेल या एमएमआर रिजनचा भाग ताब्यात घ्यायला लागेल तर मुंबई पर्यंत पोहोचता येईल माणसं पहिली बदाबदा तिकडे टाका त्यांचे मतदारसंघ फोडा मराठी माणसांना फोडा हे मतदारसंघ ताब्यात घ्या आणि त्याच्यानंतर सांगा अरे खासदार तर आमचाच आमदार तर आमचाच नगरसेवक पण आमचाच महानगरपालिका ही आमच्या हातात हे सगळं करून मुंबई गुजरातला कशी जोडता येईल याच्यासाठीचे हे सगळे लॉंग टर्म प्लॅन सगळे सुरू आहेत आणि आम्ही बेसावत आमच्यामध्ये जाती जातीपातीमध्ये भांडणं लावली जात आहेत हा मराठा हा ओबीसी हा अजून कोणी एकदा मुंबई हातात तर गेली ना बाबानो महाराष्ट्र झारखंडपेक्षा काही वेगळा करणार नाही ते मुंबई ही तुमची राजधानी आहे मुंबई ही तुमची ताकद आहे पण जो मस्तवालपणा तो अंगामध्ये शिरलेला आहे यांच्या ते आम्ही काहीही करू कुठूनही मतं आणू जे यांनी विधानसभेला केलं तेच करण्याचाही आत्ता पण प्रयत्न करणार आमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतायत काय बोलताय काय तुम्ही देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला यांनी छगन भुजबळांना जेलमध्ये टाकलं होतं हो की नाही आता मांडीला मांडी लावून बसलेत अजित पवारांचे बैलगाडीभर पुरा बैलगाडीभर बा, पुरावे घेऊन गेले होते सत्त काय किती सत्तर का ऐंशी हजार कोटी काहीतरी घोटाळा त्याच्याबद्दल पुरावे बैलगाडीत ना घेऊन गेले होते आता काय सांगतायत कोर्टात केस आहे पुरावे असतील तर त्यांना अटक होईल अरे मग तुम्ही पुरावे दिले होते ना द्या आता कोर्टात सगळी बाहेरून सगळी माणसं आणायची इथे भरायची तुमचा टक्का कमी करायचा तुमचं अस्तित्व घालवायचं इथे येऊन ह्याची माणसं म्हणणार इथे उत्तर भारतातला माणसं येणार आणि म्हणणार इथे तुम्हाला काल एक कोणतरी उत्तर भारतातला माणूस बोलवता म्हणे मुंबईमध्ये म्हणे नोकऱ्या जर घ्यायच्या असतील महानगरपालिकेमध्ये तर इथल्या स्थानिकांना उत्तर भारतीय लोकांना दिल्या पाहिजेत हे बाहेरून येणारे म्हणे कोल्हापूर सातारा सांगलीवरने येणारी माणसं हे बाहेरच्या लोकांना द्यायची नाहीत म्हणून बाहेरची लोक म्हणजे आमच्या सातारा कोल्हापूर सांगलीबद्दल येणारी आता हे ये बाहेरची लोक झाली आणि हे आतले कृपा शंकर सिंग सरकार यांचा नेता भारतीय जनता पक्षाचा तो म्हणतो काय उत्तर भारतीय महापौर करू महापौर करू यांची हिंमत कशी होती हो बोलायची आपण जाऊन बोलू शकतो का तिकडे याचं कारण तुम्ही एकत्र येऊच नाही याच्यासाठीचा बंदोबस्त यांनी केलेला आहे म्हणून काय करायचं पैसे टाका माणसं फोडा यांचं मुंबईवरचं लक्ष उडायला पाहिजे महाराष्ट्रावरचं लक्ष उडायला पाहिजे हे मराठी म्हणून कधी एकत्र येताच कामा नाहीत आणि मग आपल्याला जे साध्य करायचंय जी जी लोक येत आहेत ती जी लोक तुमच्यावरती उड्या मारत आहेत वाटते बोलत आहेत तुम्हाला मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरं नाकारली जात आहेत काल परवाकडे कोणतरी एक तामिळनाडूमध रसमली आली होती तो सांगतो मुंबईचा सा आणि म्हणजे महाराष्ट्राचा संबंध काय भडव्या तुझा काय संबंध आहे इथे याचा पॅन्च माननीय बाळासाहेब बोलले होते हटाव लुंगी आणि बजाव पुंगी दाक्षिण इथे राहत आहेत अनेक जैन मारवाडी इथे राहत आहेत आनंदाने राहत आहेत पण कसं फडकवलं जाते बघा तुम्हाला कबुतरांच्या नावाने कबूतर राहिली बाजूला पण हे सत्ताधारी जे फडफडत आहेत ना हा त्यांचा प्रश्न आहे काल पर्वाची गोष्ट इथे मुंबईमध्ये एक जैन मराठी वादावरती पडदा टाकण्यासाठी म्हणून एक बैठक झाली ही बातमी फक्त नवा काळला आली त्यांच्या कुठे एक जैन मुली चंद्र आहेत दिलेश चंद्र बघा ते जैन मुली चंद्र काय सांगतायत तर कबुतरी खाणे आणि मांसावरून मराठी जैन समाजात पेटलेला वाद मिटवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यांनी भाजपा मंत्री मंगल प्रभात लोढा यांना दिली मात्र मंगल प्रभात लोडा यांनी हा वाद मिटवला नाही तर ह्या समाजामध्ये जास्तीत जास्त भांडणं कशी लागतील हे पाहिलं म्हणजे मराठी माणसापासून गुजराती बाजूला करायचे आता ही लोंग लुंगी अंडी कंड इकंड तांबळे बाजूला करायचे अजून कोणतरी युपी मधं बोलवायचा त्याच्यातनं अजून ते बाजूला करायचे तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एकट्यात पाडायचं ह एकटे असलो तरी काफी होत नको त्या वादात जाऊ नका आमच्या त्यांच्या गुजरातमधनं बिहारी लोकांना ज्याला हकलवले त्याच्या बातम्या नाही होत ज्याने बिहारी लोकांना तिकटनं हकलवलं जवळपास दहा का वीस हजार लोकांना हाकलवून दिले बिहारमधनं भारतीय जनता पक्षाने त्याला तिकीट दिलं निवडणुकीचं तिकीट दिलं आणि हे वाद फक्त तुमच्यासाठी आमच्यासाठी इथे फक्त घडून ठेवतायत करून ठेवतायत गेले अनेक वर्ष सांगतोय तुम्हाला हे सगळं हे जे मुद्दाभूम जे चालू आहे तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी हे सगळं सुरू आहे आज ही मुंबई हाताबद्दल गेली मुंबई का पाहिजे हातात आज केंद्रामध्ये यांची सत्ता राज्यामध्ये ह्यांची सत्ता पण उद्या मुंबईमध्ये ठाण्यामध्ये कल्याण डोमिलमध्ये आमच्या एमेबार रिजनमध्ये उद्या ह्यांना जर काही करायचं असेल महानगरपालिकेची परवानगी लागेल आणि महानगरपालिका जर आपल्या हातात असतील हे जमिनी विकून देऊ शकत नाहीत हे आदांना जमीन देऊ शकत नाहीत ही गोष्ट ते करूच शकत नाहीत हा धोका काय होता ना बाबा मी फक्त वेळ कमी आहे परंतु मी आपल्याला एक एक धोका हा किती वर्षांपूर्वी आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या बाबासाहेबांनी मांडलेला फक्त एक तुम्हाला फक्त एक गोष्ट वाचून दाखवतो जी मी दोन हजार आठ ला वाचून दाखवली होती बाबासाहेबांनी काय त्यावेळेला मांडलं होतं हे तुम्हाला आज कळेल मी काय सांगतोय तुम्हाला ते उत्तर प्रदेश आणि बिहार यांच्यासारखी राज्य निर्माण करून राज्य रा, हे बघा हे पुस्तक आहे भाषिक राज्य पुनर्रचना मीमांसा आपल्याला कुठे मिळालं तर आपण जरूर वाचा उत्तर प्रदेश आणि बिहार यांच्यासारखी राज्य निर्माण करून राज्य पुनर्निर्माण मंडळाने केवळ तौलनिक विषमता निर्माण केली एवढेच नव्हे तर उत्तर भारत आणि दक्षिण भारताचे दोन तट निर्माण केले उत्तर भारतात हिंदी भाषेचं प्राबल्य आहे उलट दक्षिण भारतात हिंदीशी संबंध नसलेल्या भाषा बोलल्या जातात मला खरं तर आपल्याला सांगायचंय की युपीच्या आणि बिहारच्या लोकांनी पहिल्यांदा नीट समजून घ्या बाबानो हिंदी ही तुमची पण भाषा नाही युपीच्या लोकांची भोजपुरी भाषा आहे बिहारच्या लोकांची मैथिली भाषा आहे अवधी भाषा आहे हिंदी भाषा तुमची पण नाही आहे माझा कुठच्या भाषेवर राग नाही परंतु तुम्ही आमच्यावरती लादणार असाल तर लाथच मारू <प्राणारा> हिंदी भाषिकांची संख्या किती मोठी आहे बहुतेक कोणाली दखल नाही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या ही हिंदी भाषिक म्हणजे त्या भाग त्या भागाची आहे माझ्याकडे घटना निर्मितीचे काम होते त्यावेळी एक गुपित घटना मी नमूद करू इच्छितो अर्थात गुपित भंगाचा आरोप माझ्यावरती येणार नाही अशी अपेक्षा आहे काँग्रेस पक्षाच्या एका बैठकीतील हे गुपित आहे हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारण्यासंबंधी ही चर्चा होती घटनेचे एकशे पंधरावे कलम राष्ट्रभाषेसंबंधी आहे या कलमावरती जेवढी गरमागरम चर्चा व्हायला झाली तेवढी इतर कोणत्याही कलमावरती झाली नाही प्रदीर्घ चर्चेनंतर हे कलम मतास टाकले आणि काय आश्चर्य अठ्याहत्तर विरुद्ध अठ्ठ्याहत्तर असे मतदान झाले कुठलाच निर्णय घेणे शक्य झाले नाही या वस्तुस्थितीमुळे दक्षिण भारताचा उत्तर भारतावरती किती कटाक्ष आहे हे तुमच्या लक्षात येईल उत्तर भारत संलग्न झाला आणि दक्षिण भारत विछिन्न राहिला आणि राजकारणात हिंदी व उत्तर भारताचे वर्चस्व असेच चालू राहिले तर परस्पर द्वेषभाव निर्माण झाला नाही तरच नवल केंद्रीय सरकारात एका राज्याला दुसऱ्या राज्यावरती अशा अगंतुकपणे वर्चस्व चालू देणे धोक्याचे आहे घटक राज्य समतोलची राखण्यास केंद्रीय शासनामध्ये काही तरतूद नसल्यामुळे नवनिर्मित बिजोड मुळे पाच प्रदेशांखेरीत इतर राज्यात अविश्वास आणि असंतोष निर्माण होईल सध्याच्या केंद्रीय शासन पद्धतीमुळे भारताच्या राजकारण उत्तर प्रदेश इतर राज्याहून प्रबळ ठरेल ही भीती केवळ दक्षिण भारतीयाचीच नसून पंजाब बंगाल व इतर राज्यांनी व्यक्त केलेली आहे आणि ही भीती निराधार आहे असे कोणीही छात्रीपणे सांगू शकत नाही या भीतीचे निराकरण केले नाही आणि आत्ता विशेष उपाय उपाययोजना केली नाही तर ही भीती राष्ट्रीय एक्यास घातक ठरल्याशिवाय राहणार नाही हे सत्य कोणी लपवू शकत नाही आमच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा लिहून ठेवलंय की हे किती घातक आहे ते हे काय चाल चालू आहे तुमच्या विरोधात हे काय प्रकारचं षडयंत्र सुरू आहे जो इतका बलवान महाराष्ट्र इतका सुसंस्कृत महाराष्ट्र या देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र सगळ्या बाजूनी संपन्न असा महाराष्ट्र हे सगळ्या बाजूनी येत आहेत आणि महाराष्ट्र आणि तुम्हाला फक्त इथे तुमचे चावे घेत आहेत तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे ना या जमिनीवरनं निघा इथून आम्ही येत आहोत काल परवाकडेच मी एका चॅनलला सांगितलं हिरे असतात मोती असतात सोनं असतं चांदी असते अजून काही मौल्यवान गोष्टी असतात फक्त जमीन या एकाच गोष्टीला रिअल इस्टेट म्हणतात खरी संपत्ती दुसऱ्या कोणत्याही गोष्टीला रिअल इस्टेट म्हटलेलं नाहीये फक्त जमिनीला रिअल इस्टेट म्हटले कारण ती तुमची संपत्ती आहे तुमच्या पायाखालची जमीन आणि तुमची भाषा ही मेली की तुमचं अस्तित्व संपलं तुम्ही कोणी नाही आहात जगात अनेक देश अनेक लोक हे भाषा संपली देश गेला जमीन गेली म्हणून संपले हाच डाव त्यांचा आहे वेगवेगळ्या मार्गाने येत आहेत आणि वेगवेगळ्या मार्गाने तुमच्यावरती आक्रमण करतायत आणि तुम्हाला सांगतायत निघून जाईत ना संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला देखील विरोध करणारे या मुंबईमधले अनेक धनिकच होते गुजराती होते पण धनिक होते आज पण तेच चालू आणि आज हे संकट तर इतकं नव्हतं पण आज खरं तर तुमच्या उंबर ठेवून वरती येऊन उभं आहे कधी तुमच्या दरवाज्यावरती टकटक होईल तुम्हाला पण कळणार नाही कधी तुम्हाला इथं बाहेर काढतील तुम्हाला कळणार पण नाही आज मुंबई उद्या ठाणा कल्याण डोंबिवली सगळे सगळे भाव उद्या पुणा नाशिक जे जे चांगलं आहे आज कोकणपट्टी आखी कमी करतायत जमीन विक विकत घेतल्या जात आहेत मी त्यावेळेला त्या बुलेट ट्रेनला विरोध केला होता आजही माझा विरोधच आहे कुठे चालली आहे बुलेट ट्रेन बुलेट ट्रेन फक्त बघा ही बुलेट ट्रेनचं स्टेशन शेवटचं स्टेशन गुजरातमध्ये चाललंय जिकडे गिफ्ट सिटी उभी केली आहे गिफ्ट सिटी अहमदाबाद बुलेट ट्रेन स्टेशन पासून नव्वद किलोमीटरवर डोलेरा नावाचं एक पूर्ण नवीन शहर बसवलं जातंय डोलेरा नावाचं एक पूर्ण नवीन हे शहर नऊशे तीन स्क्वेअर किलोमीटरचं आहे म्हणजे मुंबईपेक्षा दीडपट मोठं आणि तिथे वेदांत आणि फॉक्सकॉनची दीड लाख करोडची सेमी कंडक्टर प्रोजेक्ट येत आहेत अहो आपल्याला समजत पण नाही हे काय चालू आहेत है नक्की यांचे कुठून रुळ चालले आहेत आणि कुठून गाड्या चालल्या आहेत आणि कुठून यांचे मार्ग सुरू आहेत आणि काय घेऊन जायचंय यांना आणि काय आणायचं इथे काय भरायचंय एकदा जाऊन बघा हो वसाई विरार पासून सगळ्या सगळ्या गोष्टी बघा कसे कसे भर देत आहेत कसे भर देत आहेत तुम्हाला घर नाकारणार ह्याना सगळ्यांना घर मिळणार तिकडनं बाहेरच्या राज्यातनं गुजरातमध्ये येणार ह्यांना घर मिळणार तुम्हाला नाकारणार तुम्हीच नसाल तुमचंच अस्तित्व नसेल काय चाटाच्या आहे महानगरपालिका काय उपयोग आहे या गोष्टींचा आम्ही भले आमच्या वचननाम्यामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत ज्या उत्तम करू उत्तम शहर करू चांगल्या गोष्टी करू मला असं वाटतं उद्धव ठाकरे आपल्या भाषणामध्ये या गोष्टी सांगतीलच अरे पण तुम्ही असायला पाहिजेत ना त्याच्यासाठी तुमची काय किंमत करून ठेवली आहे लोकांनी कोण महाराष्ट्रामधला मराठी माणूस पैसे फेकले की विकला जातो ही आपली किंमत आणि ही बोली लावणार आहे कोण आमचेच दुसऱ्यांच्या हातावरती बसून त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आमचे लोक हे आमच्या लोकांना फोडतायत काय दुर्दैव आहे बोला या अशा परिस्थितीमध्ये ही आजची निवडणूक होती आहे ही मराठी माणसासाठी एक शेवटची निवडणूक आहे आज जर चुकलात कायमचे मुकलात म्हणून समजा आज जर तुमच्या हातात ही शहरं गेली त्यांच्या हातामध्ये गेली उद्या राजाने मारलं आणि पावसानं झोडलं तक्रार कोणाकडे करायची आज इतर इतर राजकीय पक्षांमधले पण जे मराठी लोक आहेत माझं त्यालाही आव्हान आहे सोडा ते सगळं या मराठी माणसासाठी एक व्हा या मुंबईसाठी एक व्हा या महाराष्ट्रासाठी एक वा ज्या इतक्या वर्षांच्या परंपरेने इतक्या लोकांच्या तपाश्चर्याने ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली एकशे सात आमचे हुतात्मे गेले उद्या मुंबई गेली तर त्या पुतळ्यानंतर काय अर्थ होतो आणि पुतळे काय म्हणतील ते आमचा मराठी माणूस बेसावत राहिला आणि म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई आम्हाला गमवावी लागली आज तुमच्या समोर ही सोन्यासारखी संधी आलेली आहे अ आम्हाला सत्ता काय सत्य सत्याचं काय करू सत्ते सत्ते शिवाय पण आज पण लाथा मारण्यात ना अनेक अंगावर आले त्यांना तुडवलेच ना पण तुम्हाला यांचा मास या सगळ्या लोकांचा सत्ताधारांचा तुम्हाला उतरवायचा या निवडणुकीमध्ये कुठेही बेसावत राहू नका माझी आपल्याला सगळ्यांना एक फक्त सांगणं आहे एम लग, हे ईव्हीएम मशीनवरती लक्ष ठेवा दुबार मतदार सकाळी सहा वाजता मला जेवढे काय बी नेमलेले आहेत सकाळी सहा वाजता तिकडे सेंटरवरती पाहिजेत दोन्ही पक्षांचे आणि दोन्ही पक्षातले जे सगळे लोक आहेत यांना फक्त मी एकच सांगतोय बाबा नो आता आपल्यातलं काही वाद नाही आता खरी लढाई त्यांच्याशी आहे आपण भांडत राहावं हेच त्यांना पाहिजे त्यांना जे हवं ते आपण नाही द्यायचं आपल्याला जे हवं तेच आपण केलं पाहिजे आणि म्हणून तिकडे आपल्याला आपल्याला जाता एवढंच सांगेल की सतर्क राहा बेसावत राहू नका आणि जर दुबार मतदार जर तिकडे आला सकाळी सात वाजता फोडून काढा हे मुंबई राहावी हे महाराष्ट्र राहावं राज्य राहावं हे मराठी माणसाच्या हातात राहावं तुमच्या हक्काचं असावं तुमचंच आहे ते आणि मला असं वाटतं की जो लढा आजपर्यंत मराठा साम्राज्याने दिला तो लढा आज तुम्हाला आज सगळ्यांना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचा आहे हा महाराष्ट्र वाचवायचा आहे महाराष्ट्र समृद्ध करायचा आहे ही आपली शहरं समृद्ध करायची आहेत ही मुंबई आपल्याला वाचवायची आहे ही मुंबई कदापि आपल्याला कुठेही गुजरातला घ्यावून द्यायची नाहीये या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळेजण कामाला लागाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी नजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राजसाहेब